जिप्सम म्हणजे कॅल्शियम सल्फेट हे पीएच बदलतं का?
नाही. आणि हाच मुख्य फरक आहे. जिप्सम जमिनीच्या सामूवर म्हणजे पीएचवर असा काही लक्षणीय परिणाम करत नाही.
मग त्याचा मुख्य उपयोग काय?
त्याचा मुख्य उपयोग आहे जमिनीची भौतिक संरचना सुधारणे, म्हणजे फिजिकल स्ट्रक्चर. खास करून ज्या जमिनीत सोडियम जास्त आहे, आपण चोपण किंवा क्षारपड जमीन म्हणतो ना.
हो, त्या कडक होतात आणि पाणी धरून ठेवतात वरवर, मुरत नाही नीट.
अगदी, हवा खेळती राहत नाही. तर तिथे जिप्सम काय करतं की आपल्या माहितीनुसार जिप्सममधलं कॅल्शियम म्हणजे Ca2+ हे जमिनीच्या कणांना चिकटलेल्या सोडियमला Na+ बाजूला ढकलतं.
अच्छा, त्याला रिप्लेस करतं.
हो, मग तो बाहेर पडलेला सोडियम पाण्याबरोबर वाहून जातो किंवा निचऱ्यातून खाली जातो. आणि यामुळे काय होतं की मातीचे कण मोकळे होतात, ढेकळं बनण्याऐवजी त्यांची रचना सुधारते. मग पाणी मुरतं, हवा खेळती राहते, मुळांची वाढ चांगली होते.